वाढीव फी भरण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना नोटिसा धाडणाऱ्या Dahisar च्या युनिव्हर्सल शाळेला राज्य सरकारनं चांगलाच दणका दिलाय. एकाही विद्यार्थ्याला शाळेतून काढलं तर शाळेची NOC रद्द करण्यात येईल अशा कडक शब्दात शिक्षण मंत्रालयाने युनिव्हर्सल शाळेला तंबी दिली आहे. युनिव्हर्सल शाळेच्या फी वाढी संदर्भात उद्या दुपारी 12:30 वाजता शुल्क नियंत्रण समितीसमोर सुनावणी होणार आहे. वाढीव फी न भरल्यामुळे 70 विद्यार्थ्यांना पत्र पाठवून शाळेतून काढून टाकण्यात आल्याचं कळवलं होतं. शाळेच्या या मनमानी कारभाराच्या विरोधात शिवसेनेनं जोरदार आंदोलन केलं आहे.
कोर्टाचा आदेश काय आहे आणि फी कशा प्रकारे वाढवली गेलेली आहे ह्याचा निर्देश माननीय आमदार साहेब त्यांना देणार आहेत. आणि कसं आहे, आज मोर्चा निघाला, मोर्चामध्ये आपल्याला हे आश्वासन फार गरजेचं होतं की 70 मुलांना शाळेत परत घेणं हे महत्त्वाचं होतं. फी वाढी सुद्धा महत्त्वाची आहे, त्याच्याविषयी आपण नुसता हंगामा करून चालणार नाही. त्याचा कोर्टाचा आदेश काय आहे, तेव्हा मागे त्यांनी किती वाढवलेले आहे, आता किती वाढवणार, ह्या संदर्भामध्ये मीटिंग माननीय आमदार साहेब उद्या लावणार आहेत आणि त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेतील.